लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आरटीईने घेतलेल्या निर्णयाविरोधात गुणरत्न आरोग्य मदत कौशल्य विकास केंद्र यांच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे. शासनानं खासगी शाळांमध्ये गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवण्यासाठी आरटीई अंतर्गत पंचवीस टक्के सवलत प्रदान केलेली होती. त्यामुळे आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणं हे सोयीचं होतं. परंतु अचानकपणे यंदाच्या वर्षापासून शासन आरटीईच्या प्रवेशांतर्गत केवळ मनपा शाळांचा समावेश करत खासगी शाळांमध्ये प्रवेश नाकारण्याचं धोरण तयार करण्यात आलेलं आहे आणि ते वंचितांच्या आणि आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांच्या हिताचे नाही. त्यामुळे हे धोरण रद्द करावे. पूर्वीप्रमाणेच खासगी शाळांमध्ये आरटीई अंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील वंचित विद्यार्थ्यांसाठी प्रवेश मिळवण्यासाठी आदेश पारित करून शिक्षण हक्क आणि न्याय मिळवून द्यावा, असे आवाहन निवेदनाद्वारे गुणरत्न आरोग्य मदत आणि कौशल्य विकास केंद्राचे संस्थापक दीपक डोके यांनी केलेले आहे. शिक्षणाधिकाऱ्यांना हे निवेदन सुपूर्द करण्यात आलेले आहे.
महाराष्ट्रामध्ये दोन हजार नऊपासून आर टी ए हा कायदा लागू आहे. जे प्रायव्हेट शाळा आहेत त्या शाळेमध्ये पंचवीस टक्के गरीब वंचित मुलांचा आर्थिक दुर्बल घटकासाठी कोटा आहे. पण ह्या वर्षी दोन हजार चोवीसला शासनाने प्रायव्हेट शाळा ह्या सर्व बंद करून फक्त नगरपालिकेलाच आर टी एला लागू केलं आहे. याचा आम्ही निषेध करतो, कारण की आर टी एचा अर्थच असा होतो आहे का राय राईट टू एज्युकेशन, का जे वंचित मुलं आहेत तेच म मोठ्या शाळेमध्ये शिकले पाहिजे, मोठ्या म मोठ्या घरच्या मुलांसोबत त्यांचं पण शिक्षण झालं पाहिजे, याच्यासाठी हा कायदा होता. आणि प्रत्येक शाळेला नग प्रायव्हेट शाळेला पंचवीस टक्के कायदा होता. ह्या वर्षी हा कायदा रद्द करून हा इथे फक्त आर टी एमध्ये नाशिक महापालिकेच्या शाळा आणि उर्दू शाळा आणि मराठी शाळा ह्या दोनच शाळा ठेवल्या आहेत आणि जिल्हा परिषदेच्या शाळा, असं महाराष्ट्रामध्ये चित्र पुढे येतं आहे. याचा आम्ही निषेध करतो. आणि जर शासनाने हा निर्णय पाठीमागं नाही घेतला तर आम्ही सर्व पालक मिळून एक महाराष्ट्रामध्ये हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करणार आहोत. माननीय गुणरत्न सदावर्ते साहेब यांच्यामार्फत ही याचिका दाखल होणार आहे.
संजय परमार, nashik news, Nashik.